नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. शेती आणि शेती कर्जाचे सातबारे उतारे तातडीनं हवे असल्यास 31 डिसेंबरपर्यंत हस्तलिखित स्वरूपात देणार, चंद्रकांत पाटील यांची घोषणा. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात सर्वाधिक थेट परदेशी गुंतवणूक, उद्योगमंत्री सुभाष देसाई यांची माहिती. विमुद्रीकरण आणि ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणावरून झालेल्या गदारोळामुळे संसदेचा आजचा दिवसही कामकाजाविना वाया. डिजिटल व्यवहार रोख व्यवहारांना पर्याय नाही तर समांतर व्यवस्था आहे, वित्तमंत्री अरुण जेटली. विमुद्रीकरणामुळे शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू, जिल्हा बँकांना निधी देण्याचे शक्तिकांत दास यांचे संकेत. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारची भाग्यवान ग्राहक आणि डिजीधन व्यापारी योजनांची घोषणा. पुणे आणि लातूर जिल्ह्यातल्या 14 नगरपरिषदांच्या निवडणुकीत सर्वाधिक 5 नगराध्यक्ष भाजपाचे तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 93 नगरसेवक विजयी. आणि लखनौ इथं सुरू असलेल्या विश्वचषक ज्युनियर हॉकी स्पर्धेत स्पेनला 2-1 असं नमवत भारत उपांत्य फेरीत दाखल. आणि आता सविस्तर वृत्त. प्रथम बातमी विधिमंडळातल्या आजच्या कामकाजाची. शेती आणि शेती कर्जाशी निगडीत सातबाराचे उतारे येत्या 31 डिसेंबरपर्यंत जिथं जिथं आवश्यक आहेत तिथं तिथं ते हस्तलिखित स्वरूपात देण्यात येतील अशी माहिती महसूल मंत्री चंद्रकांत पाटील यांनी आज विधानसभेत दिली. जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून प्रत्येक तलाठ्याला 15 जानेवारीपर्यंत प्रिंटर आणि लॅपटॉप दिला जाईल <clears throat> असं ते म्हणाले. विधानसभा सदस्य मनोहर भोईर आणि विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी उपस्थित केलेल्या लक्षवेधीला पाटील उत्तर देत होते. मिश्र खतांच्या संदर्भात 544 नमुने घेण्यात आले होते. त्यापैकी 508 नमुने अप्रमाणित आढळल्याची माहिती कृषीमंत्री पांडुरंग फुंडकर यांनी दिली. 64 कंपन्यांचे परवाने या प्रकरणी रद्द करण्यात आले आहेत असंही त्यांनी सांगितलं. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी या संदर्भात विचारलेल्या लक्षवेधी सूचनेवरती फुंडकर यांनी ही माहिती दिली. बालमृत्यू आणि कुपोषणामुळे होणारे मृत्यू रोखण्यासाठी आरोग्य, आदिवासी आणि महिला आणि बालविकास या 3 विभागांचं मिळून एक कृती दल नेमण्यात आलं आहे अशी माहिती महिला आणि बालविकास विभागाच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी लक्षवेधी दरम्यान सभागृहात दिली.
ज्या भागामध्ये जास्त कुपोषण आहे त्या भागामध्ये जच्चा बच्चा अभियान राबवण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. राज्यामध्ये ऊर्जाविषयक दुरुस्ती आणि पायाभूत सुविधांसाठी सुमारे 4500 कोटी रुपयांचा आराखडा तयार करण्यात आल्याची घोषणा ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी विधानसभेत केली. शेतकऱ्यांना त्वरित मदत मिळण्यासाठी ऑनलाईन पद्धत सुरू करण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली. राज्यातील अनेक सहकारी संस्थांमध्ये 1670 कोटी रुपयांचा अपव्यय झाल्याचं निदर्शनाला आलं आहे आणि या प्रकरणी दोषी आढळलेल्या 1069 सभासदांची संपत्ती जप्त करण्याचे आदेशही देण्यात आल्याची माहिती सहकार मंत्री सुभाष देशमुख यांनी दिल्याचं आमच्या प्रतिनिधी ज्योती आंबेकर यांनी कळवलं आहे. दरम्यान सभागृहाच्या कामकाजाची वेळ आज वाढवण्यात आली. विदर्भ आणि मुंबईच्या प्रश्नांवरती चर्चा झाली. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक म्हणजेच 68,409 कोटी रुपयांची थेट परदेशी गुंतवणूक आल्याची माहिती उद्योगमंत्री सुभाष देशमुख यांनी आज विधान परिषदेत दिली. यावर्षीच्या एप्रिल ते सप्टेंबर या कालावधीमध्ये सेवा, गृहनिर्माण, पायाभूत सुविधा, संगणक, दूरसंचार, मोटार वाहन आणि औषध निर्माण क्षेत्रामध्ये ही गुंतवणूक झाल्याचं त्यांनी सांगितलं. गेल्या 2 वर्षात राज्य सरकारनं राबवलेल्या उद्योगसुलभ धोरणांमुळे तसंच उत्तम पायाभूत सुविधा पुरवल्यामुळे महाराष्ट्र गुंतवणुकीसाठी पसंतीचं राज्य ठरल्याचं देसाई यांनी एका निवेदनाद्वारे सांगितलं. 9,400 कोटी रुपयांच्या पुरवणी मागण्या आज विधान परिषदेत चर्चेविनाच मंजूर करण्यात आल्या. दुग्ध विकास आणि पशुसंवर्धन मंत्री महादेव जानकर यांनी निवडणूक प्रक्रियेमध्ये कथित हस्तक्षेप करून दबाव आणल्याचा मुद्दा विरोधी पक्षनेते धनंजय मुंडे यांनी स्थगन प्रस्तावाद्वारे पुन्हा उपस्थित केला. जानकर यांना मंत्रिपदावरून काढावं अशी मागणी मुंडे यांनी केली. या मुद्द्यावरून विरोधकांनी गदारोळ केल्यानं कामकाज अर्ध्या तासासाठी तहकूब करावं लागलं. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे विविध रिक्त पदं भरण्यासाठी राज्याचं एक सर्वंकष धोरण जाहीर करण्याची घोषणा राज्यमंत्री मदन येरावार यांनी आज केली. नागपुरातल्या मिहान प्रकल्पामध्ये 102 उद्योजकांनी गुंतवणूक केली आहे. येत्या काळामध्ये आणखी 20,000 रोजगार त्यामुळे उपलब्ध होतील अशी माहिती येरावार यांनी दिली. 102 पैकी 25 कंपन्या सध्या कार्यरत आहेत आणि त्यातून 10,000 लोकांना रोजगार मिळालाय असंही त्यांनी सांगितलं. अद्याप कार्यरत न झालेल्या कंपन्यांना नोटीस पाठवण्यात आल्या असल्याचंही त्यांनी सांगितलं. पोलिसांच्या धर्तीवरती शिक्षकांसाठीही कॅशलेस मेडिकल प्रतिपूर्ती योजना येत्या मार्चपासून सुरू करणार अशी माहिती शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी आज विधान परिषदेत दिली. शिक्षक आमदार श्रीकांत देशपांडे यांनी हा प्रश्न विचारला होता अशी माहिती आमच्या प्रतिनिधी सोनल चव्हाण यांनी दिली आहे. आरक्षण बचाव संविधान बचाव या मागणीसाठी राज्यातल्या सर्व आरक्षणवादी संघटनांनी आज नागपुरात विधानभवनावरती एक मोर्चा काढला. यामध्ये भारिप बहुजन महासंघ, भारतीय बौद्ध महासंघ, समता सैनिक दल, भारतीय कम्युनिस्ट पक्ष, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, बहुजन संघर्ष समिती, अंधश्रद्धा निर्मूलन समिती, Republican Panthers, CPI Democratic Secular Party तसंच राष्ट्रीय ओबीसी महासंघ सहभागी झाले. भारिपचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी या मोर्चाचं नेतृत्व केलं.
हा मोर्चा आरक्षणाच्या समर्थनार्थ आणि दलितांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात काढण्यात आल्याचं ॲडव्होकेट आंबेडकर यांनी यावेळी सांगितलं. विमुद्रीकरण आणि ऑगस्ट वेस्टलँड हेलिकॉप्टर घोटाळा प्रकरणी विरोधी तसंच सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनी केलेल्या परस्पर आरोप आणि प्रत्यारोपांमुळे संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही फारसं कामकाज होऊ शकलं नाही. घोषणाबाजी आणि गदारोळामुळे कामकाजामध्ये वारंवार व्यत्यय आल्यानं अखेर लोकसभा आणि राज्यसभेचं कामकाज उद्यापर्यंत तहकूब झालं. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाचा कामकाजाचा हा शेवटचा आठवडा आहे आणि उद्या अधिवेशनाचा शेवटचा दिवस आहे. मात्र विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून हे अधिवेशन जवळपास कामकाजाविना वायाच गेलंय. लोकसभेत आज गदारोळातच प्रश्नोत्तराच्या तासामध्ये फक्त एकच प्रश्न घेण्यात आला. राज्यसभेतही विमुद्रीकरण आणि ऑगस्टा वेस्टलँडच्या मुद्द्यावरून कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. डिजिटल व्यवहार ही व्यवस्था रोख व्यवहारांना समांतर चालणारी व्यवस्था आहे, तो रोख व्यवहारांना पर्याय नाही असं केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलंय. ते आज नवी दिल्लीत सल्लागार समितीच्या बैठकीमध्ये बोलत होते. रोखविरहित अर्थव्यवस्थेमध्ये रोकड व्यवहार कमीत कमी होणं अपेक्षित असतं, कारण कुठलीच अर्थव्यवस्था संपूर्णपणे रोखरहित होऊ शकत नाही असंही जेटली यांनी स्पष्ट केलं. डिजिटल व्यवहारांमध्ये वाढ झाली तर आपोआपच रोख व्यवहार कमी होतील असंही ते म्हणाले. डिजिटल व्यवहारांमध्ये असलेल्या सायबर गुन्हेगारीच्या धोक्यांची सरकारला जाणीव आहे, ते कमी करण्यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत असंही त्यांनी सांगितलं. विमुद्रीकरणानंतर जनतेला होणारा त्रास कमी करण्यासाठी सरकार पूर्ण प्रयत्न करत आहे असंही जेटली यांनी सांगितलं. डिजिटल व्यवहारांसाठीची POS मशीनवरचा कर सरकारनं माफ केलाय, त्यांची किंमत कमी झाल्यानं त्यांच्या अधिकाधिक वापराला आता प्रोत्साहन मिळेल अशी आशाही त्यांनी व्यक्त केली. विमुद्रीकरणामुळे शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी सरकारचे प्रयत्न सुरू आहेत. जिल्हा सहकारी बँकांमध्ये पुरेशी रोख रक्कम असेल याची सरकार काळजी घेत आहे अशी माहिती आर्थिक व्यवहार विभागाचे सचिव शक्तिकांत दास यांनी नवी दिल्लीत आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत दिली. रब्बी हंगामातल्या पेरण्या गेल्या वर्षीप्रमाणेच सुरळीत झाल्या आहेत असंही त्यांनी स्पष्ट केलं. विमुद्रीकरणानंतरच्या उपाययोजनांमध्ये सध्या रिझर्व्ह बँकेचा मुख्य भर 500 रुपयांच्या अधिकाधिक नोटा छापण्यावर आहे. बँकांना नोटा वितरित करण्याची प्रक्रिया आता सुरळीत झाली अशी माहितीही त्यांनी दिली. 2000 आणि 500 रुपयांच्या नव्या नोटांचं डिझाईन पहिल्यांदाच भारतामध्ये तयार करण्यात आलं असंही त्यांनी सांगितलं. 100 रुपये मूल्याच्या 80,000 नोटाही चलनात आल्या आहेत. लवकरच 2000 रुपयांचे सुटेही मिळतील असं दास म्हणाले. ATM मधल्याही रोख पुरवठ्यामध्ये वाढ करण्यात आली आहे. येत्या 2 ते 3 आठवड्यात 500च्या नव्या नोटाही बाजारात येतील असंही दास यांनी सांगितलं.
भ्रष्टाचार आणि काळ्या पैशावर नियंत्रण आणण्यासाठी केंद्र सरकारनं गेल्या 2.5 वर्षामध्ये अनेक उपाययोजना अंमलात आणल्या आहेत. देशामध्ये रोकडविरहित अर्थव्यवस्थेसाठी डिजिटल व्यवहारांना प्राधान्य देण्यात येत आहे, असं नीती आयोगाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अमिताभ कांत यांनी म्हटलंय. विमुद्रीकरणानंतर सरकारनं सुरू केलेल्या काही नव्या योजनांची घोषणा कांत यांनी आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत केली. डिजिटल व्यवहार वाढीला लागावेत या दृष्टीनं देशातल्या व्यापारी आणि ग्राहकांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं भाग्यवान ग्राहक योजना आणि डिजीधन व्यापारी योजना सुरू केली आहे. डिजिटल स्वरूपामध्ये खरेदी करणाऱ्या निवडक 15,000 भाग्यवान ग्राहकांना भारतीय राष्ट्रीय देयक मंडळाकडून प्रत्येकी 1,000 रुपयांचं बक्षीस मिळेल. ही योजना नाताळपासून सुरू होऊन पुढल्या 100 दिवसांसाठी सुरू राहील. डिजिटल व्यवहार करणाऱ्या व्यापाऱ्यांसाठी डिजीधन व्यापारी योजनेनुसार दर आठवड्याला 7,000 पुरस्कार घोषित होतील आणि पुरस्काराची सर्वोच्च रक्कम 50,000 रुपये असेल, अशी माहितीही त्यांनी दिली. या दोन्ही योजनांमधले महापुरस्कार भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनी म्हणजेच 14 एप्रिल 2017 रोजी घोषित केले जातील. डिजिटल खरेदी विक्रीला चालना देण्यासाठीच्या योजनांपोटी 340 कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे, असंही कांत यांनी सांगितलं. काळ्या पैशाविरोधात देशभरामध्ये विविध ठिकाणी छापासत्र अद्यापही सुरूच आहे. सीबीआय, सक्त वसुली संचालनालय आणि प्राप्तिकर विभागाकडून देशभरामध्ये छापे टाकले जात आहेत. पालघर जिल्ह्यातल्या नालासोपारा इथं प्राप्तिकर विभाग आणि सक्त वसुली संचालनालय यांनी केलेल्या संयुक्त छाप्यामध्ये 1 कोटी 15 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली. त्यामध्ये 45 लाख रुपयांच्या नव्या तर 60 लाख रुपयांच्या 500च्या जुन्या नोटांचा समावेश आहे. या प्रकरणी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख धनंजय गावडे आणि एका व्यापाऱ्याला ताब्यात घेण्यात आलं आहे आणि पुढील चौकशी सुरू आहे. कल्याणमध्ये खडकपाडा पोलिसांनी व्यापाऱ्यांकडून 21,22,000 रुपयांच्या नव्या नोटा जप्त केल्या. जयपूरमधून राजस्थान विशेष पोलीस दलानं 2 व्यावसायिकांकडून 35 लाख रुपयांच्या नव्या नोटा जप्त केल्या. फरीदाबादमध्ये गुरगाव टोल नाक्यावरती 40 लाख रुपयांच्या जुन्या आणि नव्या नोटा हस्तगत करण्यात आल्या. कर्नाटकातल्या धारवाड इथं पोलिसांनी 23 लाख रुपये जप्त केले आहेत. देशातल्या सर्व राष्ट्रीय आणि राज्य महामार्गावरच्या दारूच्या दुकानांवरती बंदी घालण्याचे आदेश सर्वोच्च न्यायालयानं दिले आहेत. ही बंदी 1 एप्रिल 2017 पासून लागू होईल. 31 मार्च नंतर या सर्व दुकानांच्या परवान्यांचं नूतनीकरण करू नये असे निर्देश न्यायालयानं दिले आहेत. दारूची दुकानं ही राष्ट्रीय आणि राज्य महामार्गापासून किमान अर्धा किलोमीटर दूर अंतरावरती असावीत, असंही न्यायालयाच्या आदेशात नमूद करण्यात आलं आहे.
दारूची जाहिरात करणारे फलकही या महामार्गावरून काढले जावेत असंही न्यायालयानं म्हटलंय. विविध उच्च न्यायालयांनी महामार्गावरच्या दारूच्या दुकानांवरती बंदी घालायला नकार दिला होता. या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवरती सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं हे आदेश दिले. पुणे आणि लातूर जिल्ह्यातल्या 14 नगरपरिषद निवडणुकांमध्ये नगराध्यक्षपदाच्या 5 जागा जिंकून भाजपानं बाजी मारली आहे. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं प्रत्येकी 2 तर शिवसेनेनं नगराध्यक्षपदाची 1 जागा जिंकली आहे. अपक्ष आणि इतर आघाड्यांनी 4 जागा पटकावल्यात. लोणावळा, तळेगाव दाभाडे आणि आळंदी या पुण्यातल्या 3 तर लातूरमधल्या उदगीर आणि निलंग्यामध्ये भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार विजयी झाले. राष्ट्रवादी काँग्रेसनं पुण्यातल्या बारामती आणि लातूरमधल्या औसा तर काँग्रेसनं पुण्यातल्या इंदापूर आणि जेजुरी तर शिवसेनेनं जुन्नरमध्ये नगराध्यक्षपद पटकावलं आहे. दौंड, सासवड आणि शिरूर या पुण्यातल्या 3 जागांवरती तर लातूरमधल्या अहमदपूरमध्ये अपक्ष आणि इतर आघाडीच्या उमेदवारांनी बाजी मारली आहे. नगरसेवकांच्या निवडणुकीमध्ये मात्र सर्वाधिक 93 जागा या राष्ट्रवादी काँग्रेसनं जिंकल्या आहेत. त्याखालोखाल भाजपानं 81, काँग्रेसनं 45 तर शिवसेनेनं 23 जागा जिंकल्या आहेत. इतर पक्षांनी एकूण 82 जागा जिंकल्या आहेत. बारामती नगर परिषदेच्या निवडणुकीत भाजपा पुरस्कृत 5 अपक्ष नगरसेवकांना निवडून देऊन बारामतीकरांनी भाजपावर विश्वास दाखवलाय असा दावा जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांनी केलाय. आज जाहीर झालेल्या नगरपरिषद निवडणुकांच्या निकालानंतर ते पुण्यात पत्रकारांशी बोलत होते. या नगरपरिषदांच्या निवडणुका शिवसेनेनं स्वबळावर लढवल्या, मात्र येणाऱ्या जिल्हा परिषद आणि महापालिका निवडणुकीत भाजपा शिवसेनेसोबत युती करायला तयार आहे. शिवसेनेनं याबाबत विचार करावा असं बापट यांनी सुचवलं.
बारामतीमध्ये 5 अपक्ष, भाजप पुरस्कृत आणि 16,000 मतं ही बारामतीची जी स्टाईल आहे त्याच्यात दादागिरी, हुकुमशाही, आर्थिक कोंडी व सर्व दबाव तंत्राचा आणि खोटा प्रचार याला बारामती की जनतेने साथ दिली नाही.
मुंबईतल्या मानखुर्दमधल्या महाराष्ट्र नगर इथं दुमजली घर कोसळून आज झालेल्या दुर्घटनेमध्ये तिघांचा मृत्यू झाला. ढिगाऱ्याखालून 12 जणांना बाहेर काढण्यात आलंय. जखमींवरती राजावाडी आणि शताब्दी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इमारत कोसळल्यानंतर या ठिकाणी घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन 13 जण जखमी झाले. यामध्ये 4 महिला आणि 7 मुलांचाही समावेश होता. जखमींना त्वरित रुग्णालयात नेण्यात आलं, मात्र तिथं 3 जणांचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी सांगितलं.
लखनौ इथं सुरू असलेल्या कनिष्ठ हॉकी विश्वचषक स्पर्धेमध्ये स्पेनला नमवून भारतानं आज उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केला. यजमान भारतानं स्पेनचा 2-1 असा पराभव केला. भारताव्यतिरिक्त ऑस्ट्रेलिया, बेल्जियम आणि जर्मनीच्या संघांनीही आज उपांत्य फेरी गाठली. उपांत्य फेरीच्या उद्या होणाऱ्या सामन्यामध्ये बेल्जियमची गाठ जर्मनीशी तर यजमान भारताची लढत ऑस्ट्रेलियाशी होणार आहे. आणि आता हवामान वृत्त. मराठवाड्याच्या संपूर्ण भागामध्ये तर कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागामध्ये किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत उल्लेखनीय वाढ झाली आहे. राज्यात सर्वात कमी तापमान नागपूर इथं 10.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलं. येत्या 36 तासामध्ये संपूर्ण राज्यातलं हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आणि आता राज्यातल्या प्रमुख शहरातलं तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 36 आणि किमान 23 अंश सेल्सिअस, नागपूर 31 आणि 11, पुणे 28 आणि 19, औरंगाबाद 29 आणि 17, नाशिक 29 आणि 15, कोल्हापूर 30 आणि 19, रत्नागिरी 35 आणि 25, सोलापूर 32 आणि 20 आणि अमरावती कमाल 29 आणि किमान 14 अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. शेती आणि शेतीकर्जाचे सातबारा उतारे तातडीनं हवे असल्यास 31 डिसेंबरपर्यंत हस्तलिखित स्वरूपात देणार, चंद्रकांत पाटील यांची घोषणा. इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात सर्वाधिक थेट परदेशी गुंतवणूक, उद्योगमंत्री सुभाष देसाई यांची माहिती. विमुद्रीकरण आणि ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणावरून झालेल्या गदारोळामुळे संसदेचा आजचा दिवसही कामकाजाविना वाया. डिजिटल व्यवहार हा रोख व्यवहारांना पर्याय नाही तर समांतर व्यवस्था, वित्तमंत्री अरुण जेटली. विमुद्रीकरणामुळे शेतकऱ्यांना येणाऱ्या अडचणी दूर करण्यासाठी प्रयत्न सुरू, जिल्हा बँकांना निधी देण्याचे शक्तिकांत दास यांचे संकेत. डिजिटल व्यवहारांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारची भाग्यवान ग्राहक आणि डिजिधन व्यापारी योजनांची घोषणा. पुणे आणि लातूर जिल्ह्यातल्या 14 नगरपरिषदांच्या निवडणुकीत सर्वाधिक 5 नगराध्यक्ष भाजपाचे तर राष्ट्रवादी काँग्रेसचे 93 नगरसेवक विजयी. आणि लखनौ इथं सुरू असलेल्या विश्वचषक ज्युनियर हॉकी स्पर्धेत स्पेनला 2-1 असं नमवत भारत उपांत्य फेरीत दाखल. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.